धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण आम्हाला सतत प्रेरणा आणि ऊर्जा देत राहणार. परभणीचे शिवसेना जिल्हाध्यक्ष व्यंकटभाऊ शिंदे यांनी हे प्रतिपादन दिले. आज परभणीमध्ये खंडोबाजार येथे असणाऱ्या शिवसेना पक्ष कार्यालयात धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून व्यंकटभाऊ शिंदे, धम्मदीपभाऊ रोडे, शबीरभाई बाळासाहेब पानपटे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा गीता सूर्यवंशी, सुशीलाताई चव्हाण, अशोक कराळे, प्रकाश परांडकर, गणेशराव सुळे, संजय पोळे, मालनताई धोत्रे, सिंधू चौधरी, अर्चना झाडे, नरेश खैराजानी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यंकटभाऊ शिंदे पुढे म्हणाले की धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी शिवसेना उभारणी करत असताना जीवाचे रान केले. सर्वसामान्य गोरगरीब माणसांना न्याय देण्याचे मोलाचे काम त्यांनी केले. त्यांची प्रेरणा आम्हाला सतत ऊर्जा देत राहील. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांनी प्रयत्न केले.
या महाराष्ट्रातील नव्हे तर सर्व देशातील शिवसैनिकांना जय महाराष्ट्र. आजच्या या पावन पवित्र दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन आजचा हा दिवस त्यांनी इतिहास जमा केला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आनंद दिघे साहेब ज्या ठिकाणाहून शिंदे साहेबांना बघत असतील, कारण दिघे साहेबांना शिंदे साहेबांनी आपल्या गुरुस्थानी मानलं आणि त्यांच्या विचारांना सोबत घेऊन या शिवसेना पक्षाचं काम ते करत होते. आणि खरंच आनंद दिघे साहेबांचे जे स्वप्न असतील ते खऱ्या अर्थाने आज त्यांनी पूर्ण करण्याचं काम केलं आहे. आणि आजचा हा दिवस दुग्ध शर्करा योग आपण ज्यांना असं म्हणतो, त्या पद्धतीने दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी आज मराठा समाजाला, मराठा समाजातील गोरगरीब मुलांना न्याय देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून केले. आणि हा हे जे मराठा समाजाचा चळवळ होती, या चळवळीला आपल्या मराठा समाजाचे मराठा योद्धे आपले मनोज जरांगे पाटील यांनी खूप मोठा संघर्ष केला आणि मोठ्या संख्येने मुंबईसारख्या ठिकाणी ते मोर्चा आणि आंदोलन शांत पद्धतीने घेऊन.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सर्व समस्त शिवसैनिक व भीमसैनिक जमा झालेले आहेत, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज जयंती होती. त्यानिमित्ताने आम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी मला वाटतं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त संबंध महाराष्ट्राला आज एक नवीन गिफ्ट दिलेलं आहे. मराठा बांधवांच्या ज्या काही मागण्या होत्या, अनेक वर्षापासून प्रलंबित होत्या, त्या बोले तसं चालू त्याची वंदई पावले या म्हणीप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्यामध्ये स्वतः शपथ घेतली होती की छत्रपती शिवरायांची की मी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून नंतर आहे, परंतु मी मराठा समाजा एक एक सेवक आहे आणि मी शब्द देतो. त्या शब्दाला त्यांनी आज जागृत राहिला आणि त्यांनी ते शब्द पाळला. त्यानिमित्त मी मी शासनाचे आभार मानतो आणि समस्त मराठा बांधवांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा सर्व शिवसैनिक आणि भीमसैनिकांना धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.